हरिओम. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री न येते तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. अंतःकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देहरक्षणाचा उपाव जाणती कळा. मध्यवर्ती मार्ग स्वरूपानुसंधानाचा कळलेला आहे. एकूण दासबोधामध्ये पण नवविधा भक्ती सांगून झाल्या. भावनात्मक भाग कशा रीतीने भक्तीच्या वेगवेगळ्या, आवाज येतोय मग, भक्तीच्या वेगवेगळ्या प्रकारांनी देवाशी असलेलं आपलं नातं त्याला व्यक्त स्वरूप देणं आणि त्याच्याबरोबर स्वरूपानुसंधानाची मुख्य प्रक्रिया करून ईश्वर तत्वाचा स्वतःमध्ये अनुभव घेणं, हा सगळा भाग पूर्णपणे विशद करून झालेला आहे दासबोधामध्ये आता. म्हणजे मुख्य प्रतिपाद्य विषय झालेला आहे सांगून. पण शिष्याच्या मनात अनेक शंका अजून शिल्लक आहेत. त्यामुळे हे सगळं तत्त्वज्ञान कळलं, मध्यवर्ती मार्ग कळला, तरीसुद्धा हे जग कसं बरं निर्माण झालं यासारखे प्रश्न अनुत्तरित राहतात. आणि मग एक कुतूहल या सगळ्या विश्वाच्या पसाऱ्याकडे बघितल्यानंतर जे माणसाच्या मनात साहजिक रीतीने आहे ते काही ॲड्रेस झालेलं नाही अजून. <laughs> त्यामुळे शिष्य ते प्रश्न घेऊन मनात बसलेला आहे. आणि समर्थ आता शिष्यांशी या प्रकारचे संवाद चाललेले आहेत की प्रश्न विचारतोय शिष्य आणि समर्थ त्याचं उत्तर देत आहेत. खरं तर याचा मुख्य मार्गाशी काही संबंध नाही आहे, पण म्हणजे हे नाही कळलं तर आमचं नाही होणार ज्ञान असं नाही आहे, पण सर्व प्रकारच्या शंकांचं छेदन करणं शिष्याच्या मनातल्या, संशय छेदक विशाळ वक्ता असं जे समर्थांनी एका ठिकाणी म्हटलंय, कशा प्रकारे गुरु असतात की सर्व प्रकारचे संशय शिष्याच्या मनातले दूर करून टाकले. मग कुठल्याही प्रश्नाला त्यांच्या दृष्टीने एक्सक्लूड केलेलं नाही. शिष्य मोकळेपणाने विचारतोय, समर्थ उत्तर देत आहेत. आणि मग आता शिष्य इथे विचारतो की एक त्याला असं जेन्युइन प्रश्न पडलेला आहे की हे सगळं विश्व देवाकडूनच निर्माण झालं, एकच शक्ती सगळीकडे भरून राहिली असं म्हणतात, अनुभव नाही अजून. <laughs> आणि त्यामुळे मग प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याचं त्याचं एक अंतःकरण आहे, शरीर मन बुद्धी आहे, आणि या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकृतीच्या माणसांना चालवणारं एवढी भिन्नता दिसत असली तरीसुद्धा त्यांना चालवणारी शक्ती कोणीतरी एकच आहे असं म्हटलं जातं. सगळ्यांमध्ये ईश्वर विद्यमान आहे, सारख्या प्रमाणात विद्यमान आहे. मग सगळ्यांचं अंतःकरण हे एकच आहे की वेगळी वेगळी आहेत असा तो विचारतो. मग तसं म्हटल्यानंतर समर्थ उत्तर देतात की समस्तांचे अंतःकरण एक, निश्चय जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझं निरोपिला. हे मी अनुभवाने सांगतोय असं समर्थ म्हणतात की सगळ्यांचं अंतःकरण एक, वेगवेगळे अंतःकरण नाही. पण असं कुठे अनुभवायला येतं की सगळ्यांचे अंतःकरण एक? मग शिष्य लगेच ते पण प्रश्न स्पष्टपणे विचारतो. तो म्हणतो की असं जर का असतं, श्रोता म्हणे वक्तयासी अंतःकरण एक समस्तासी, तरी मिळेना एक एकासी काय निमित्त. सगळ्यांचं अंतःकरण जर का एक असतं तर लोकांचं आपापसात पटत नाही, हे कसं काय? एक जीविता अवघे धाले, एकाने जेवण केल्यानंतर सगळ्यांची पोटं भरली असं होत नाही. एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघेची मेले पाहिजे तर की असं व्हायला पाहिजे होतं जर का सगळे एकच असते तर. अशा प्रकारे सृष्टीमध्ये अनेक प्रकारच्या प्रकृतीचे प्राणी, not only माणूस, पण एक हिंसा करणारा प्राणी आहे, एक बळी जाणारा प्राणी आहे. अशा प्रकारे एवढं वैविध्य दिसतं आहे आणि तुम्ही म्हणताय सगळं एकच आहे, हे काय पटत नाही. <laughs> त्याच्यावर समर्थांनी असं उत्तर दिलं आहे की अंतःकरण म्हणजे जाणीव. ईश्वर ही संकल्पना जी पूर्वापार माणसाला या सृष्टी, माणसाची बुद्धी ज्या वेळेला एका टप्प्याप्रमाणपर्यंत विकसित झाली, त्याच्यानंतर या सृष्टीमधल्या सर्व ज्या अद्भुत गोष्टी आहेत, म्हणजे ज्या त्याला असं लक्षात आलं की आपल्या कंट्रोलच्या बाहेरच्याच आहेत, मग त्याच्यामध्ये सूर्य, वारा, सागर म्हणजे जलशक्ती, पर्जन्य, अशा प्रकारे वेगवेगळ्या शक्ती ह्या हे सगळं विश्व चालवत आहेत आणि त्या जर आपल्याला अनुकूल असतील तर आपण जगू शकतो, नाहीतर आपलं मरण निश्चित आहे. अशा प्रकारे भीतीच्या भावनेतून किंवा या अद्भुततेमध्ये चकित होऊन त्यांच्यामध्ये दिव्यत्व असलं पाहिजे, अशा प्रकारे माणसाच्या मनात ईश्वरी संकल्पना सुरुवातीला निर्माण झालेली आहे. आणि हे स्पष्टतः वेदांच्या एकूण उपासनांमध्ये हे लक्षात येतं. सुरुवातीपासून जर का बघितलं तर टप्पे वेगवेगळ्या देवता मानलेल्या आहेत. मग पर्जन्य देवता, वायुदेवता, सूर्यदेवता, म्हणजे ज्या ज्या काही विशेष प्रकाशमान गोष्टी आहेत, शक्तिमान गोष्टी आहेत, हे ईश्वराचं स्वरूप आहे असं मानण्याची माणसाला सुरुवातीला. आणि मग त्यांची प्रार्थना करणं, त्या अनुकूल राहाव्यात म्हणून त्यांना काहीतरी नैवेद्य दाखवणं, असं रीतीने माणूस ती भक्तीची संकल्पना, ईश्वरी संकल्पना डेव्हलप करत करत गेला. काही माणसं आजही त्याच गोष्टींमध्ये मर्यादित ईश्वर पाहण्याचा त्यांचा स्वभाव आहे. तो जो श्लोक आहे त्याच्या रामकृष्णांच्या आयुष्यातला तो प्रसंग आहे की अग्निर्देवो द्विजातीनाम, की द्विज लोक जे आहेत त्यांच्यासाठी दैवत कुठलं तर अग्नी हेच दैवत आहे, प्रकाशमान. मुनीनाम हृदि दैवतम, मुनी म्हणजे ईश्वराचा वेध घेऊ पाहणारे, त्यांचं दैवत हृदयामध्ये आहे. अग्निर्देवो द्विजातीनाम मुनीनाम हृदि दैवतम प्रतिमा स्वल्प बुद्धीनाम, की प्रतिमेमध्येच ईश्वर आहे, बाकी कुठेच नाही. अशा प्रकारे एका मर्यादित गोष्टी अभिव्यक्तीमध्ये ईश्वराचं सानिध्य अनुभवणं हे स्वल्प बुद्धीचं लक्षण आहे. सर्वत्र समदर्शी, हा, आणि समदर्शी ज्ञानी पुरुषांचं सर्वत्र ईश्वर आहे. अशा प्रकारचं श्लोक म्हटल्या म्हटल्या रामकृष्ण समाधीत गेलेत ऐकल्या ऐकल्या. कारण जे आतमध्ये अनुभवत आहे ती व्यक्ती, ते व्यक्त झालं, ज्याप्रमाणे आपण विज्ञानामध्ये रेझोनन्स म्हणतो त्याप्रमाणे त्यानुसार तो ट्रिगर मिळाल्यानंतर समाधीत गेले. हे आपण कसं असेल आतली स्थिती हे कल्पनाच करू शकतो. पण ही संकल्पना मांडत असताना हळूहळू त्या दिव्य नैसर्गिक शक्तींमध्ये ईश्वर पाहणं इथपासून जो प्रवास सुरू झाला, त्याच्यानंतर पूर्वापार म्हणजे फक्त भारतातीलच नाही पण इतरही ठिकाणच्या सर्व व्यक्तींनी, विचारवंत व्यक्तींनी अशा प्रकारे त्या ईश्वराचा अनुभव कसा घेता येईल याचा वेध घ्यायचा प्रयत्न केला. आणि एक मोठी क्रांतिकारक घटना अशी लक्षात झाली की बाहेर पाहण्यातून तो अनुभवाला येणार नाही आहे, तो आतमध्ये पण आहे आपल्या, आणि आतमध्ये जर का आपण शोध घेतला तर त्याचा अनुभव घेता येऊ शकतो. अशा प्रकारे तो शोध लागला. गेम चेंजर म्हणतात तसं.
आणि याच्यासाठी कित्येक पिढ्या ऋषीमुनींच्या ह्याच एका अनुसंधानात असल्या पाहिजेत. एका व्यक्तीच्या जीवनकाळातला हा भाग नाही आणि हा सगळा भाग उपासनांचा मार्ग डॉक्युमेंट करत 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 गेलेला. आणि मग बाहेर पण ईश्वराचं सानिध्य अनुभवणं हा एक भाग आणि दुसरं म्हणजे अंतःकरणात ईश्वर तत्वाचा वेध घेणं, ह्या दोन्ही प्रक्रियांमधून मिळून ते अंतःकरण ईश्वराचं व्यापक अनुभूतीला तयार होतं. आणि हा मार्ग सांगितल्यानंतर या सगळ्या ज्या पौराणिक संकल्पना आहेत त्या पौराणिक संकल्पनांना एका तत्त्वज्ञानाच्या बैठकीमध्ये बसवणं हे जे मुख्य काम आहे ते समर्थांनी दासबोधामध्ये कित्येक ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून ही ईश्वराची संकल्पना केवळ एक दिव्य शक्ती आणि बाहेर असलेला आमचा आकाशातला बाप अशा प्रकारे मर्यादित न ठेवता, गतिर्भर्ता प्रभू साक्षी, की तो सगळ्यांना सांभाळतो, तो निर्माण पण त्याच्यातूनच होतं, पालन पण तोच करतो, लय पण तोच करतो, हे कसं काय? तर मग ब्रह्मा विष्णू महेश आहेत की <laughs> की ब्रह्मादेवाने हे सगळं निर्माण केलं, विष्णू सांभाळतोय, आज चाललंय हे, आणि ज्या दिवशी जायची वेळ येईल त्यावेळी शंकर ॲक्टिवेट होईल. <laughs> असं म्हटल्यानंतर मग बरं वाटतं, हो ओके, म्हणजे आज आमच्या सांभाळण्याची जबाबदारी विष्णूकडे आहे, चाललेलं आहे बरं आमचं, ते विष्णूमुळे चाललेलं आहे. मग समर्थांनी त्याला क्वेश्चन केलेले आहेत अनेक ठिकाणी मनाच्या श्लोकांमध्ये. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, विधी म्हणजे ब्रह्मदेव, विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, की याचं पुढे काय व्हावं हे प्रत्येकाच्या कपाळावर ब्रह्मदेवाने लिहून ठेवलेलं आहे जन्माला येताना. परी लिहितो कोण त्याचे कपाळी, <laughs> की हे त्याने काम करायचं हे त्याच्या कपाळावर कोणी लिहिलं. हरू जाळी तो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. हा अशा प्रकारे सश्रद्ध धार्मिक समाजामध्ये असे श्लोक लिहिणं इन इटसेल्फ धारिष्ट्याचं काम आहे, पण समर्थ बोलतात. पण असं ऐकल्यानंतर आपल्या भाविक मनाला थोडासा धक्का बसतो की असं कसं काय म्हटलं असेल. आणि हाच भाग या समासामध्ये समर्थांनी, या समासाचा उद्देश मध्यवर्ती उपासना मार्ग सांगणं हा नसून या प्रकारच्या संकल्पना ह्या आमच्या मनामध्ये क्लिअर करून घेणं हा आहे की नक्की काय चाललेलं आहे. मग त्याच्यामध्ये समर्थांनी असं म्हटलेलं आहे की अंतःकरण म्हणजे जाणीव, की अंतःकरण एक असं ज्या वेळेला म्हटलं जातं याचा अर्थ जाणीव मी आहे ही कॉमन आहे सगळ्यांमध्ये.
व्यक्ती वेगवेगळ्या असल्या, लहान असल्या, वयाचं काही अंतर असलं तरीसुद्धा लहानपणापासून मी आहे ही जाणीव त्यावेळेला मला वाटत होतं मी आहे, ज्या निस्संदिग्ध रीतीने मला ते समजत होतं त्याच निस्संदिग्धपणे शेवटपर्यंत वयाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये मी आहे हे बदललेलं नसतं, ते भान, आणि ते सगळ्यांमध्ये कॉमन आहे. मग मी कसा आहे याच्याबद्दलच्या संकल्पना वेगळ्या वेगळ्या असू शकतात, पण मी आहे यात काही फरक नाही. हे जे भाग आहे अंतःकरण, असं समर्थ याला नाव देतात. अंतःकरण म्हणजे जाणीव, आणि ती जाणीव सगळ्यांमध्ये एकच. आणि हे जे जाणीवेचं स्वरूप आहे, जाणीव म्हणजे अंतःकरण, ते अंतःकरण हा विष्णूचा अंश जाणं, ह्याला विष्णूचा अंश म्हटलेला आहे. गुरुदेव रानडे ज्या वेळेला मी सतत ते तत्वचिंतनाच्या स्थितीमध्ये असत आणि डेक्कन कॉलेजला ग्राउंडवर क्रिकेटची मॅच चाललेली असताना ते प्रेक्षकांमध्ये बसलेले होते आणि आतमध्ये ते सगळं चिंतनच चालू होतं, आणि त्याच्यामध्ये त्यांना अचानक ईश्वराच्या सर्वव्यापकतेचा अनुभव आला मॅच बघत असताना. आणि त्याच्यावरून त्यांनी पुढे विश्वाचा मध्यबिंदू म्हणून, केंद्रबिंदू म्हणून लेख लिहिला. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, the universe is but an infinite circle with its centre everywhere and circumference nowhere. की ज्याला कुठलाही परीघ नाही असं हे इन्फायनाईट सर्कल, पण त्याचा मध्यबिंदू सर्वांमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की सर्वमध्ये याचा अर्थ फक्त जीवांमध्ये असं नसून सर्व कणांमध्ये तो भरलेला आहे, आणि कण जरी नष्ट झाला तरी त्याचं सेंटर मात्र कधीही नष्ट होत नाही. अशा प्रकारे ते अनुभवाला येणं कशा रीतीने, विष्णू या शब्दाचं व्याख्या पण जी आहे की सर्व जीवमात्रांमध्ये जो शिरून राहिलेला आहे असं तत्व म्हणजे विष्णू. आणि त्या आधारे आमच्या आतमध्ये पण आपली असण्याची जाणीव ही जी ज्ञानशक्ती आहे, अगदी सुरुवातीला पण शारदेचं वर्णन करताना पण जाणीव सर्जे सर्व नाटक अंतर्कळा जाणीव स्फूर्ती निर्मळा जयेचेने स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती, की सगळ्यांच्या आतमध्ये मी आहे ही जी निर्मळ जाणीव आहे, जिच्या साह्याने हे सगळं नाटक चाललेलं आहे, म्हणजे विश्वात्मक आणि आमचं सगळं चाललेलं आहे त्याच्या आधारे आणि ज्याच्या साह्याने आम्ही आमचं मूळ स्वरूप अनुभवू शकतो, अशा प्रकारे त्या तत्वाचा प्रकाश स्वरूप असणारी जी ज्ञानशक्ती जाणीव, तिलाच शारदा म्हटलेलं आहे आणि इथे त्याला विष्णूचं स्वरूप असं म्हणून सांगितलेलं आहे. आणि ती जाणीव म्हणजे आमच्या अंतःकरणातली ज्ञानशक्ती, त्या ज्ञानशक्तीच्या साह्याने आमची बुद्धी कार्य करत असते आणि आम्हाला काय हितकर आहे, काय अहितकर आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, या सर्व प्रकारचा भाग या बुद्धीच्या साह्याने, या ज्ञानशक्तीच्या आधारे प्रकाशित होत असतो. आणि प्रत्येक प्रसंगांमध्ये आम्ही जे जे काही विवेकाला धरून वागतो किंवा ज्यावेळेला आम्हाला काही अशा प्रकारचे डिसिजन घ्यायचे असतात त्यावेळेला आम्ही विवेकाने वागतो. पण एक स्वतःला सांभाळण्याची शक्ती ही नैसर्गिक रीतीने आहे. म्हणजे एखाद्या उंचच्या ठिकाणी गेल्यानंतर आपण आता पडू, पुढे जाता कामा नये, हा जो एक नॅचरल इन्स्टिंक्ट आतमधून येते ही या ज्ञानशक्तीच्या साह्याने शरीर सांभाळणं चाललेलं आहे. अग्नी दिसल्यानंतर फार पुढे जाता कामा नये. सुरुवातीला एखाद्या वेळी लहान मुलं हात लावून बघू शकतं, पण फार आता आता भाजल्यानंतर आणखीन काहीतरी करायला जाऊ नये, अशा प्रकारे स्वतःला एक सांभाळणारी सिस्टीम आतमध्येच निर्माण झालेली आहे. तिचं आम्हाला फारसं ज्ञान नाही आहे ते कशाच्या आधारे चालते. विज्ञान त्याचं बाह्य भाग म्हणजे कुठल्या ऑर्गन्सच्या साह्याने ती चालते आणि त्याचं स्ट्रक्चर काय आहे हे सब तपासायचा प्रयत्न करत आहे. ते यशस्वी पण झालेलं आहे. पण त्याच्या मागचा जो कॉन्शियसनेस हा जो प्रकार आहे हा कुठल्याही यंत्राच्या साह्याने प्रत्यक्ष आणता येत नाही. ही जी ज्ञानशक्ती आहे तिच्या आधाराने आम्ही आज आमचं पालन होत आहे आणि ती ज्ञानशक्ती म्हणजेच विष्णू आहे. म्हणून तो विष्णू पालन करतो म्हणजे काय करतो, तो कुठेतरी बसला आहे आणि तो आता वरून बघतोय. म्हणजे ते पौराणिक सिरियल्समध्ये दाखवतात ना, <laughs> तो ब्रह्मदेव कमळात बसलेला आहे आणि मग नारद जाऊन तक्रार करतोय. <laughs> हे अशा प्रकारे म्हणजे ती एक कल्पना म्हणून आम्ही अमान्य करायचं काय कारण नाही, कारण आम्हाला बरं वाटतं तो तिथे आहे बाबा बसलेला. <laughs> पण प्रत्यक्षात तो विष्णू आमच्या अंतःकरणात ज्ञानस्वरूपाने ज्ञानशक्ती म्हणून आहे, जाणीव स्वरूपात. आणि आम्हाला काय करावं काय करू नये हे विवेकाच्या साह्याने आणि नॅचरल शहाणपण आमच्या अंतःकरणामध्ये आहे, ते आमचं पालन करत आहे. या प्रकारे आम्हाला विष्णू सांभाळतो आहे. म्हणून सगळीकडे ज्या प्रार्थना केलेल्या आहेत अथर्वशीर्षामध्ये पण, अवपुरस्ताद अवोत्तरात्ताद अव दक्षिणात्ताद अवचोर्ध्वात्ताद अवाधरात्ताद सर्वतो माम पाही पाही संबंधात, सर्वतः माझं रक्षण कर. कसं काय कर, तो बाहेर कुठेतरी नाही आहे, आतमध्येच ज्ञानशक्तीच्या आधारे आहे. त्याच्या आधारे असणारं आमचं जे विवेक आहे, विवेकबुद्धी आहे, ती सतत जागरूक ठेव म्हणजे माझं रक्षण होईल. या अर्थाने तो विष्णू आमचं संरक्षण करतो आहे. आणि तसं जरी असलं तरी सामान्य व्यक्तींमध्ये याचं एक मिक्सचर असतं, काही जाणीव काही नेणीव, काही भाग हा बुद्धीला प्रकाशित असतो आणि काही भाग जडत्वाचा पण सामावलेला आहे. अशा प्रकारे ती व्यक्ती असल्यामुळे ती सतत त्या तत्वस्वरूपाशी संलग्न न होता व्यवहारामध्ये पण काही वेळेला रमते, त्याच्यामध्ये आनंद पण उपभोगते, काही वेळेला फटके पण खाते, कधी कधी ईश्वराशी पण संबंधित होते. असं मिक्सचर घेऊन चाललेलं आहे. कारण जाणीव आणि नेणीव हे दोन्हींचाही कॉम्बिनेशन अंतःकरणावर आहे आणि त्याच्या आधारे ती व्यक्ती काही वेळेला क्रियाशील असते, काही वेळेला जडत्वातला असते, काही वेळेला तत्वस्वरूपाशी संबंधित झालेली असते. म्हणून एका बाजूला अनुभव आहे, साधना आहे, साधनेच्या मार्गाने तत्वाचा अनुभव घेण्याचा प्रयत्न आहे आणि दुसऱ्या बाजूला तत्वज्ञानाच्या अभ्यासाच्या साहाय्याने या सगळ्या संकल्पना या तर्कामध्ये आणून त्या आम्ही स्पष्ट करून घेण्याची आवश्यकता आहे. कुठल्याही भाबडेपणाला समर्थांचा स्पष्ट विरोध आहे की असं काहीतरी असेल आणि मग कोणतरी सांभाळून घेईल, समजून घे की कसं आहे आणि त्या तर्काच्या साह्याने तत्त्वज्ञानामध्ये ते कसं बसता येतं याचा मॅक्झिमम प्रयत्न समर्थांनी केलेला आहे, यशस्वी प्रयत्न केलेला आहे. आणि ते सांगत असताना गुरुदेवांनीच एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की भाऊसाहेब महाराजांकडून नाम घेतल्यानंतर त्याप्रमाणे साधना करत असताना अनुभव यायला लागलेले होते, पण अनुभूती येत असताना पण माझ्या मनात काही संकल्पना, विचित्र समज किंवा गैरसमज हे मात्र तसेच होते आणि त्याच्यासाठी ते निराकरण व्हावं म्हणून मी तत्त्वज्ञानाचा अभ्यास सुरू केला असं त्यांनी म्हटलं. त्यांनी त्यांचं जे वाक्य आहे की आमच्या साधनेच्या शेताला तत्त्वज्ञानाचं कुंपण पाहिजे, म्हणजे मग कल्पनेची गुरंढोरं त्यात घुसून पिकाची नासाडी करणार नाहीत, हे जे वाक्य आहे हे ॲप्ट आहे, म्हणजे त्यांनी जगलेलं वाक्य आहे. म्हणून तत्त्वज्ञानाचा अभ्यास हा आम्हाला फार इंटरेस्ट नसला तरीसुद्धा हा सगळा बुद्धिग्राह्यम अतिंद्रियम अशा प्रकारचं तत्त्व आम्ही अनुभवाचा प्रयत्न करतोय आणि तत्त्वज्ञान हा बुद्धीचा प्रांत आहे आणि त्याच्याशी आमची फारसुद्धा फारकत असता कामा नये. गरजेपुरती तरी आमच्या साधनेमध्ये संदिग्धता राहू नये, आमच्या कन्सेप्ट्स क्लिअर व्हाव्यात एवढा तरी तत्त्वज्ञानाचा अभ्यास आम्ही संतांच्या वाङ्मयाच्या आधारे केलेला असला पाहिजे. म्हणून तत्त्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी कुठली तरी तत्त्वज्ञानाची पुस्तकं आणली आणि मग त्याचं किस काढत बसले याला काही अर्थ नाही. गुरुदेवांच्याच चरित्रामध्ये ज्यावेळेला ते काकासाहेब कारखानीस ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलेलं आहे, अजातवाद सांगितलेला आहे का चिद्विलासवाद सांगितलेला आहे, ह्या प्रकारचं वाचत बसलेले होते. त्यावेळेला ते म्हटले की कशाला हा कडबा चघळता, मग ज्ञानेश्वरीमध्ये एकच सांगितलेले आहे की ते म्हणजे झडझडोनी वैला निघ हे भक्तीची या वाटा लाग जिया पावसी अव्यंग निजधाम माझे, माझा स्पर्श करून घेण्यासाठी प्रयत्न कर, हे ज्ञानेश्वरीत सांगितलेलं आहे. असं गुरुदेवच सांगत आहेत की जे तत्त्वज्ञानामधले प्रकांड पंडित आहेत. म्हणून करायचं काय आणि कुठे जाऊन थांबायचं या दोन्ही गोष्टी आणि त्याचा मुख्य उद्देश काय ह्या प्रकारचा, ह्या सगळ्या गोष्टी संतांच्या चरित्रांमधून त्यांनी जो मार्ग अनुसरला त्याच्यामधून येतं. म्हणून तत्त्वज्ञानाचा आधार आहे, पण विचार विचार आणि शब्द शब्द याच्यामध्ये त्या व्यक्ती खूप तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणाऱ्या कन्फ्यूज झालेल्या दिसतात. म्हणजे एवढं वाचलंय की आता काय करावं कळत नाही आहे, अशी पण स्थिती होता नाही. काय करावं हे निश्चित आहे आणि त्याला सपोर्टिंग म्हणून वाचन चाललेलं आहे सद्ग्रंथांच्या आधारे, संतांच्या वाङ्मयाच्या आधारे. हा मुख्य मार्ग आम्ही सोडला नाही पाहिजे. आणि तो सांगत असताना ह्या सगळ्या गोष्टी तत्त्वज्ञानाच्या आधारे जे समर्थांनी मांडलेल्या आहेत त्या समजून आम्ही घेतो आहोत या समासाच्या आधारे की अशा प्रकारे तो विष्णू सर्वगत असणारा तत्त्वस्वरूप आमच्यामध्ये ज्ञानस्वरूपाने आहे, ते आम्हाला सांभाळत आहे, काय करावं काय नको नको या प्रकारे. आणि त्या प्रकारे विष्णू पालन करतो सगळ्या जगताचं. आणि त्याच्यामध्ये काही वेळेला क्रियाशीलता असते, रजोगुण असतं, त्यामुळे माणसं काही ना काही निर्माण करायला जातात. त्या प्रकारे ब्रह्मदेव सर्व गोष्टींचं सृजन करतो. आणि नेणीवेच्या अंगाने काही वेळेला आम्हाला काही करू नये असं वाटतं आणि ती नेणीव ज्या वेळेला तिच्या मॅक्सिमम स्वरूपात जाते त्यावेळेला ती नेणीव लयाकडे घेऊन जाते. त्या प्रकारे रुद्र हा संहार करतो. अशा प्रकारे ह्या तिन्ही गोष्टी ह्या आमच्या बुद्धीच्या पातळीवर आणून ठेवणं आणि त्याच्यामध्ये कुठलंही अद्भुतता न बाळगणं, अद्भुतता न बाळगणं किंवा अशा प्रकारे सर्व गोष्टी या रूपक स्वरूपात आहेत आणि मुख्यतः म्हणजे सगुण देव भजनाचं निराकरण केलेलं नाही आहे. सगुण भजन पुढे समास आलेला आहे. हे सगळं ऐकल्यानंतर शिष्य असं म्हणतो की हे सगळं जर का नाहीच आहे तर मग सगुण भजन करायचं कशाला. <laughs> समर्थांसारखी व्यक्ती की आमचे कोळी श्री रघुनाथ, रघुनाथ हे आमुचा परमार्थ असं म्हणत आहेत. रामाचं भजन चाललेलं आहे. त्याचे आम्ही सेवक जन, सेवेकरिता झाले ज्ञान. की रामाचं भजन करता करता, रामाचा याचा अर्थ सगुण रामाचा आणि आत्मारामाचं भजन करता करता झाले ज्ञान. म्हणून सेवेकरिता झाले ज्ञान हे वाक्य पण कॅज्युअली घेता कामा नये की आम्ही सेवेमध्ये आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि आम्हाला ज्ञान होईल, होणार नाही. सेवा म्हणजे काय? साधना, ज्ञानस्वरूपाची अनुभूती घेण्यासाठी म्हणून आम्ही जे जे करू त्याला सेवा असं म्हटलंय. तुका म्हणे देवा चिंतन हे तुमची सेवा. चिंतन म्हणजे पण विचार करत बसणे नव्हे, आत्मानुसंधान. म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही जितक्या स्पष्ट पातळीवर आणू तितक्या आम्ही तो मार्ग जास्ती निसंदिग्धपणे चालू. आणि ह्या उद्देशाने यासारखे काही समास दासबोधामध्ये श्रोत्यांच्या म्हणजे शिष्यांच्या प्रश्न रेज करून उत्तर स्वरूपात आणलेले आहेत आणि या गोष्टी स्पष्टतेकडे नेलेल्या आहेत. अजून काही भाग आहे तो आपण पुढच्या वेळेला बघूया. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंत, रघुनायका मागणे हेची आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.